नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी श्री Suraj Tamboli मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षणामध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपलं मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि आता आपलं सर्टिफिकेट डाउनलोड करायचे आहे. सर्टिफिकेट कसे जनरेट करायचे, सर्टिफिकेट कसे डाउनलोड करायचे याबाबत मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. सर्वात प्रथम आपण प्ले स्टोअरवरील इन्फोसिस स्प्रिंगबोर्ड ॲपवर जाऊन लॉग इन पेजवर जायचं आहे किंवा गुगलमध्ये जाऊन इन्फोसिस स्प्रिंगबोर्ड ॲपमध्ये जायचं आहे वेबसाईटवर. बघा, इन्फोसिस स्प्रिंगबोर्ड वेबसाईटवर गेल्यानंतर लॉग इन पेजवर जायचं आहे. बघा, अशा पद्धतीने पेज ओपन होईल. बघा, सुरुवातीला लॉग इन ईमेल टाकून आणि पासवर्ड टाकून आपण लॉग इन व्हायचं आहे. माझं पेज सायनिंग असल्यामुळं मी डायरेक्ट या पेजवर आलेलो आहे. बघा, यामध्ये सुरुवातीला या प्रोफाईलला आपण एडिट करायचं आहे. बघा, प्रोफाईल या गोलवर क्लिक करायचं आहे. बघा, मी क्लिक करतो आहे. बघा, अशा पद्धतीने आपली प्रोफाईल ओपन होईल. एडिट प्रोफाईलवर जायचं आहे आपल्याला. बघा, एडिट प्रोफाईल या सिस्पेन्सिल बटनावर क्लिक करायचं आहे. एडिट प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. बघा, एडिट प्रोफाईलवर मी क्लिक करत आहे. बघा, एडिट प्रोफाईलवर ओपन क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होईल. आपलं नाव, आडनाव या पद्धतीने सर्व काही माहिती बरोबर आहे का बघायची आणि खाली शेवटी डनवर क्लिक करायचं. डनवर क्लिक करायचं. डनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होईल. परत आपण काय करायचं, या सर्चमध्ये जायचं. सर्चमध्ये गेल्यानंतर सर्चवर क्लिक करायचं.
बघा, सर्चवर गेल्यावर इंग्लिश भाषा आपण सिलेक्ट करायची. यामध्ये मिपा असं टाईप करायचं आणि सिलेक्ट करायचं. मिपा औरंगाबाद या स्पेलिंग बरोबर बघून त्या टॅबवर क्लिक करायचे मिपा औरंगाबादला. बघा, इथं मिपा औरंगाबाद व्यवस्थित स्पेलिंग आहे, त्यावर क्लिक करायचे मिपा औरंगाबादला. अशा पद्धतीनं आपला कोर्स सर्च होईल, आपला कोर्स दिसेल अशा पद्धतीनं. आता आपला कोर्स आहे पूर्ण झालेला आहे. आता प्रोग्रॅमवर क्लिक करायचं, प्रोग्रॅम टिकमार्क करायचे चेकबॉक्सवर. बघा, इथं प्रोग्रॅम आहे. बघा, यामध्ये प्रोग्रॅमला क्लिक करायचं. बघा, प्रोग्रॅमला क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला कोर्स अशा पद्धतीने दिसेल. परत आपला कोर्स आपला क्लिक फिल्टरमध्ये हे सर्व ऑप्शन फिल्टर या टॅबमध्ये आहेत. बघा, ह्या फिल्टर्स या टॅबमध्ये आहे डाव्या साईडला. मग कोर्स आपण आपला झालेला आहे, प्रोग्रॅम आपल्याला बघायचा आहे. कोर्समधलं काढून टाकलेलं मी टिकमार्क, फक्त प्रोग्रॅमवर टिकमार्क राहिलेले आहे. बघा, इथे कोर्स आपण काढून टाकलेला आहे त्या टिकमार्क आणि प्रोग्रॅमवर आपला टिकमार्क राहिलेले आहे. बघा, आपला कोर्स अशा पद्धतीने आपल्याला दाखवण्यात येईल. बघा, ह्या कोर्सवर आता क्लिक करायचं आहे. कोर्स आपल्याला दाखवण्यात येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. बघा, अशा पद्धतीनं आपला कोर्स आपल्याला दिसेल. बघा, आपला कोर्स आपला पूर्ण झालेला आहे, त्यामुळं आपली अशी व्हायलेट ब्ल्यू जांभळी रेषा पूर्ण झालेली, कंप्लीट झालेली दिसेल. त्यामुळं आपण समजायचं की आपला कोर्स कंप्लीट झालेला आहे. बघा, ही जांभळी रेषा पूर्ण भरलेली आहे, म्हणजे आपला कोर्स पूर्ण झालेला आहे. यामध्ये सूचना दिसलेली आहे, कम्प्लिटेशन सर्टिफिकेट. बघा, आणि इथं जनरेट सर्टिफिकेट अशा पद्धतीने टॅब दिसत आहे आपल्याला. बघा, जनरेट सर्टिफिकेट यावर आपण क्लिक करायचं आहे. बघा, जनरेट सर्टिफिकेटवर क्लिक करायचं. बघा, आपलं सर्टिफिकेट जनरेट होत आहे.
सर्टिफिकेट जनरेट होत आहे. Certificate generation is in progress म्हणतं आहे, जरा वेट करायचे. बघा, सेकंद पडायला लागले बघा, 14 second, 13 second. Certificate generation is in progress, 10 second, 9 second राहिलेलं आहे. Certificate generation is in process, 3 second, 2 second. Certificate generate होत आहे. बघा, सर्टिफिकेट जनरेट झाल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला सूचना मिळेल. बघा, यामध्ये सर्टिफिकेट पाहायचे असेल आपल्याला तर यामध्ये पाहता येईल आपल्याला सर्टिफिकेट. आणि सर्टिफिकेट डाउनलोड करायचे असेल तर इथून आपलं सर्टिफिकेट डाउनलोड करता येईल, आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड करता येईल. तर आपल्याला सर्टिफिकेट पाहायचं आहे तर यावर आपण क्लिक करूया. बघा, अशा पद्धतीनं आपला सर्टिफिकेट आपण पाहू शकतो, आपलं सर्टिफिकेट जनरेट झालेलं. आणि आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड करायचं असेल तर इथून आपण सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतो. अशा पद्धतीनं आपल्या मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षणाचं आपण सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.